नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 23 मे 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी अहिल्यानगर. या ठिकाणी तूर आवक आलेली होती 51 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 8000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, 10 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती 9 क्विंटलची, कमीत कमी दर 5801 रुपये, जास्तीत जास्त दर 6731, तर सर्वसाधारण दर 6721. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती तुरीची 800 क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर 6390 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6955 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6705 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली होती 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम या ठिकाणी तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 100 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर सोलापूर 8 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6310 रुपये, सर्वसाधारण दर 6320, तर जास्तीत जास्त दर 6445. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला, 697 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, 1857 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6825. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, 50 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6030, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 5700 रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ, 77 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6905, तर सर्वसाधारण दर 6677. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, तूर लाल, 125 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत कमीत कमी दर निघालेले आहे 6150, सर्वसाधारण दर 6490, तर जास्तीत जास्त दर 6830. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, तूर लाल, 1196 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी, कमीत कमी दर 6055 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 50, तर सर्वसाधारण दर 6831. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट, 1107 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर 5800, सर्वसाधारण दर 6150, तर जास्तीत जास्त दर 7155 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती लाल तुरीची 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6770, तर सर्वसाधारण दर 6610. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस. मित्रांनो, या ठिकाणी 67 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6735 रुपये प्रति क्विंटल, तर जास्त सर्वसाधारण दर होते 6620 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, 530 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6809, तर सर्वसाधारण दर 6675 रुपये. त्यानंतर गंगाखेड, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी देखील 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर तूर लाल, 110 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, आवक आलेली होती 300 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6820 रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव, 4 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6200, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6100. त्यानंतर नांदगाव, आवक आलेली होती लाल तुरीची 40 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 6580 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आलेली होती या ठिकाणी लाल तुरीची 25 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6300, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6100. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 60 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6700, तर सर्वसाधारण दर 6550. त्यानंतर बाजार समिती उमरगा, 2 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6601 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव तूर लाल, आवक आलेली होती 62 क्विंटलची, कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त दर 6700, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6500. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती लाल तुरीची 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6660 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी देखील 6650 रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, 48 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6680 रुपये, जास्तीत जास्त दर 6,880, तर सर्वसाधारण दर 6,800 रुपये. त्यानंतर समुद्रपूर जिल्हा आहे मित्रांनो या ठिकाणी वर्धा, आवक आलेली होती 13 क्विंटलची, कमीत कमी दर 6,700 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,900, तर सर्वसाधारण दर 6,800. त्यानंतर बाजार समिती कळंब जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,650, तर सर्वसाधारण दर 6,575 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी तूर लाल, आवक आलेली होती 857 क्विंटलची, कमीत कमी दर 5,060 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6,478, तर जास्तीत जास्त दर 7,015 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 33 क्विंटलची, कमीत कमी दर 5,900 रुपये, जास्तीत जास्त दर 6,200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6,050 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वैजापूर शिऊर, कमीत कमी दर निघालेले आहे 4,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,560 रुपये, तर सर्वसाधारण दर 5,798 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर, 165 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,150 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर होते 6,530, तर सर्वसाधारण दर 6,350. त्यानंतर बाजार समिती आहे मराठवाड्यातील जालना तूर पांढरी, 900 क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर 6,100 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,700 रुपये. त्यानंतर बाजार समिती माजलगाव तूर पांढरी, 182 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर निघालेले आहे 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,475 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,351 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड तूर पांढरी, कमीत कमी दर 4,600 रुपये, जास्तीत जास्त दर 6,700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6,323 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड तूर पांढरी, 30 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6,600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,700 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,300 रुपये. त्यानंतर कर्जत जिल्हा आहे अहमदनगर तूर पांढरी, 63 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,800 रुपये. त्यानंतर औरादच्या अजनी तूर पांढरी, 85 क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर 6,400, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,826 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,613 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी, 21 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,312 रुपये, सर्वसाधारण दर 6,460, तर जास्तीत जास्त दर ६६९० रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.